आताचा जो आलेला निकाल आहे त्यामध्ये पहिला निकाल हा लागलेला आहे आणि तुमचे एक उमेदवार विजयी झालेले आहेत. मात्र सध्याची जी आकडेवारी समोर आलेली आहे त्याबद्दल तुमचं थोडंसं मत सांगा.
सदरू निकाल अविश्वसनीय आणि आश्चर्यकारक आहे. या एकंदरीत या सर्व निवडणुकीला वोट चोरीची पार्श्वभूमी लाभलेली होती. निवडणूक आयोगाची दुसऱ्यांदा मोठ्या प्रमाणावर देशभरात, भारतभरात आणि संपूर्ण विदेशापर्यंत चर्चा होती. 1995ला जेव्हा TN Seshan यांनी निवडणूक आयुक्त म्हणून कारभार हाती घेतला तेव्हा त्यांनी निवडणुकीमध्ये आमूलाग्र बदल केल्यानंतर जी चर्चा होती तशीच आज मोठ्या प्रमाणावर चर्चा ही ज्ञानेंद्र सिंग यांच्या निवडणूक आयोगाच्या माध्यमातून आहे. अर्थात तेव्हाची चर्चा ही फ्री अँड फेअर इलेक्शन घेण्याच्या अनुषंगाने ही होती आणि आताची चर्चा ही वोट चोरीच्या अनुषंगाने होती. आणि या वोट चोरीचा मुद्दा ऐन ऐरणीवर असताना सदरू हा निर्णय आणि निकाल हा आलेला आहे. आत्ताच आपल्या स्क्रीनवर महाराष्ट्राचे BJPचे अध्यक्ष जे आहेत ते ढोल बडवताना, झांज वाजवताना, पेढे खाताना, लाडू खाताना जे दिसले तर क्षणभर मलाही विचार करावा लागला की हा बिहारचे अध्यक्ष आहेत का महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे एकदम महाराष्ट्राच्या अध्यक्षांचा बिहारी सगळा जो गेटअप आहे आणि त्यांचा जो उत्साह आहे त्या उत्साहाकरता त्यांना बिहारच्या जनतेना शुभेच्छा आहेच. मात्र वोट चोरीचे जे मूलभूत मुद्दे आहेत त्या मूलभूत प्रश्नांवर त्यांनी उत्तर न देता निवडणूक आयोगाला धारेवर धरावं ही असणारी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. आणि या निकालाकरता, या विजयाकरता मी निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त ज्ञानेंद्रजी आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दोघांचं अभिनंदन करतो.
हर्षवर्धनजी, आपल्या बोलण्यामध्ये असं आलेलं आहे की हा अत्यंत आश्चर्यजनक असा हा आकडेवारी किंवा निकाल आहे असं आपण म्हणालात. सुरुवातीला मला त्याची कारणं जाणून घ्यायची आहेत, त्याला जोडूनच विचारतेय, राहुल गांधी यांनी अगदी सुरुवातीपासून वोट चोरीचे आरोप केले, मात्र ते कुठेतरी बिहारच्या जनतेनं नाकारले असं आपल्याला वाटतंय?
राहुल गांधींनी जे मुद्दे उपस्थित केले ते मुद्दे होते आणि त्या मुद्द्यांच्या अनुषंगानं निवडणूक आयोगाने कुठलीही दुरुस्ती केली नाही. त्यामुळे राहुल गांधींचं बोलणं हे सत्य होतं आणि ते या निवडणुकीच्या निकालातून दिसत आहे असं पण आपण त्याचं विश्लेषण करू शकतो. कारण मोठ्या प्रमाणावर बोगस मतदार वाढवणे, तर दुसरीकडे मतदार जे आहेत काँग्रेसचे किंवा आघाडीचे आमचे जे मतदार आहेत त्यांची नावं त्यांनी वगळणे, असा दुतर्फी खेळ ते खेळलेले आहेत. एक हे करत असताना आपल्याला एक समजून घेतलं पाहिजे की आपण आपल्या मोबाईलमध्ये सिम कार्ड घेतो ते आधार कार्डशी लिंक करावं लागतं. बँकेतलं आपलं खातं आहे ते आधार कार्डशी आपल्याला लिंक करावं लागतं. पॅन कार्ड आहे ते आपल्याला आधार कार्डशी लिंक करावं लागतं. शाळेतला मुलांचा जो दाखला आहे, TC आहे, शाळेत नोंदणी करताना आपल्याला आधार कार्ड लिंक करावं लागतं. एवढंच नाही तर आपण तिकीट काढलं तात्काळ तर त्यामध्ये देखील आपल्याला आपलं आधार कार्ड हे लिंक करावं लागतं. विमानाने प्रवास करणाऱ्यांना डिजी यात्रा आपलं आधार कार्ड लिंक करावं लागतं. इतक्या सगळीदूर आधार कार्ड लिंक होतं, मात्र मतदार यादीच्या वेळेस आपण आधार कार्ड लिंक करत नाही.
ही जी निवडणूक आयोगाची असणारी जी चोरी आहे, या चोरीलाही या त्यांच्या एवढ्या मोठ्या विजयाच्या अनुषंगानं अभिनंदन करत असताना मला हा मुद्दा आपल्या देशाच्या आणि त्याच्या निदर्शनास आणून द्यावासा वाटतो.
अगदी, पण हर्षवर्धनजी, आत्ता सुद्धा जे अपयश आलेलं आहे त्याला नेमकं काय कारणीभूत आहे? केवळ मत चोरी हाच मुद्दा आहे की या व्यतिरिक्त सुद्धा काही महत्वाचे मुद्दे आहेत?
नाही, मूळ कळीचा मुद्दा हा आहे, कारण मॅच जेव्हा होते तेव्हा अंपायर, थर्ड अंपायर, पिच हे सगळंच जर उचित नसेल, म्हणजे तांत्रिक नाही तर एक नैतिक दृष्टिकोनातून, तर त्यावर प्रतिक्रिया देत असताना हा मुद्दा अधोरेखित करावा वाटतो. यासोबत काही इतरही गोष्टी आहेत, जातीचं समीकरण आहे, धर्माचं राजकारण असेल किंवा 10,000 रुपये दिले तेही मुद्दे असतील, हे आहेत. मात्र हे मुद्दे हे राजकीय मुद्दे, याच्यावर चर्चा होऊ शकते आणि चर्चा केली पाहिजे. मात्र मुळातलाच मुद्दा जो आहे वोट चोरीचा, हाच एवढा मोठा आहे की यामध्ये जसं त्यांचा विजय एवढा मोठा आहे की इतर पक्ष जसे झाकोळलेले आहेत, तसा वोट चोरीचाच इतका मुद्दा मोठा आहे की राजकीय सगळे विश्लेषणाचे जे मुद्दे याच्यामध्ये झाकोळल्या गेलेले आहेत.
निश्चित. हर्षवर्धनजी, आता महाराष्ट्राच्या अनुषंगाने थोडंसं पुढे जाऊन विचारते, बिहारच्या या निकालाचा थेट परिणाम मुंबई पालिकेच्या निवडणुकीवर आणि त्यावर सुद्धा पाहायला मिळू शकतो का?
मुंबईवर बोलण्याच्या पूर्वी बिहार आणि महाराष्ट्राच्या समाजकारणात, राजकारणात समाजमन, समाजभान हे फार वेगळं आहे. आपल्याला संतांची परंपरा लाभली आहे. शिवशाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज, तुकडोजी महाराज यांच्या मुशीतून आपली विचारसरणी आणि आपला तानाबाना तयार झाला आहे. तर बिहार याच्यापेक्षा फार वेगळा आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर बिहारचे काही परिणाम होतील असं एक राजकीय कार्यकर्त्या या नात्याने मला वाटत नाही. राहता राहिला मुंबईचा विषय, तर मुंबईमध्ये आता उत्तर भारतीय नावाचा जो शब्द आहे त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्ष हा राजकारण केल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात आता दोन भाषिक वाद आणि वेगवेगळे राजकारणाचे पॅटर्न हे भारतीय जनता पक्ष आणू शकतो आणि त्याचे दुष्परिणाम हे महाराष्ट्राच्या एकंदरीत सामाजिक जो सोशल फॅब्रिक आहे त्याच्यावर जे होतील, त्यांनी असं करू नये अशी अपेक्षा राहील. मात्र आज एकंदरीत भारतीय जनता पक्षावाल्यांचा पेहराव आणि त्यांचा एक घेऊन आविर्भाव हे सगळं बघता आता ह्याही अनावश्यक गोष्टी त्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणतील असे संकेत आज त्यांच्या या विजयाच्या जल्लोषातून कुठेतरी दिसून येत आहेत.
हर्षवर्धनजी, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो तुम्ही उपस्थित केलात की बिहारमध्ये जातीय राजकारण कशा पद्धतीनं झालं याचं विश्लेषण करावं लागेल.